आजचा हा अनुभव आपल्या चॅनलच्या सबस्क्रायबर रुपाली यांचा आहे, जो त्यांना कॉलेजच्या वेळी आला होता. दोन हजार नऊ साली रुपालीने नाशिकच्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतले होते. रुपाली मूळची नाशिकची नसल्याने तिने आपल्या कॉलेजच्याच हॉस्टेलमध्ये राहण्याचा निर्णय घेतला. हे गर्ल्स हॉस्टेल कॉलेजच्या कॅम्पसजवळच होते, त्यामुळे तिच्या घरचे आईवडीलही तयार झाले होते. रुपालीला रूम नंबर एकशे बारा मिळाला होता. त्यात रुपालीसोबत प्रिया नावाची मुलगी राहत होती. पहिला मजला, सी बिल्डिंग. या हॉस्टेलमधील प्रत्येक रूमची क्षमता ही तीन जणींसाठी होती, पण काही कारणाने तिसरी मुलगी या रूममध्ये अजूनही असाइन झाली नव्हती. या मोठ्या रूममध्ये फक्त रुपाली आणि प्रिया या दोघीच जणी होत्या, त्यामुळे तिसरा बेड आणि कपाट रिकामेच होते. पहिले एक दोन आठवडे खूप छान होते. नवीन क्लास, नवीन मित्रमैत्रिणी, नवीन जागा, नवीन शहर. रुपाली खूप खुश होती. घरापासून दूर असली तरी इथे तिचे मन छान रमायला सुरुवात झाली होती. पण अचानक दोन आठवड्यानंतर प्रिया थोडं विचित्र वागायला लागली होती. प्रियाने अचानक रोज सकाळचे झोपायला सुरुवात केली होते. दिवसभर ती बेडवर झोपून असायची. रात्री जागून काहीतरी तोंडातल्या तोंडात बडबडायची. या सगळ्या गोष्टी रुपालीने बघितल्या होत्या आणि तिने ठरवलं होतं की आपण या बाबतीत प्रियाशी बोलू. पण रुपालीला प्रियाशी बोलायला वेळच मिळायचा नाही. जेव्हा कधी प्रिया जागी असेल तेव्हाही ती रुपालीच्या काही प्रश्नांची उत्तरे द्यायचीच नाही व परत शून्यात नजर लावून बसायची. रुपालीने तिच्याशी बोलायचा खूप प्रयत्न केला. रुपालीला वाटले की शेवटी प्रिया आजारी असेल किंवा कसल्या तरी काळजीत असेल म्हणून बोलावून पाहावे. पण प्रिया रुपालीशी बोलणे टाळायची व स्वतःशीच काहीतरी बोलत राहायची. एक दिवस रात्री रुपालीला दोन व्यक्ती बडबडण्याचा आवाज आला आणि तिने उठून पाहिले की रूममध्ये प्रिया कोणाशी बोलते. तेव्हा रुपालीला दिसलं की त्यांच्या रूमच्या सगळ्या लाईट्स ऑन आहेत आणि प्रिया तिच्या स्टडी टेबलवर बसून कोणाशी बोलत होती. प्रियाचे केस मोकळे होते आणि तिचे दोन्ही हात टेबलवर होते. ती कोणाशीही फोनवर बोलत नव्हती, नाही ती पुस्तके वाचत होती. तिच्या समोरील सगळी पुस्तके बंद होती. रुपालीने प्रियाला हाक मारली. एकदा, दोनदा, तीनदा, पण काहीच उत्तर आले नाही.
रुपालीने खूप जोरजोरात हाक मारली. इतकी जोरात हाक मारली की रूमच्या बाहेर देखील आवाज गेला असावा. तेव्हा प्रियाने रुपालीकडे पाहिले, पण प्रियाची नजर काळीज चिरून टाकणारी होती. प्रियाचे डोळे मोठे होते आणि रक्तासारखे लाल झाले होते आणि ती रुपालीकडे पाह रागाने पाहून काहीतरी मंत्र पुटपुटत होती. प्रियाने रुपालीकडे पाहून हाताने तिला इशारा केला झोपण्याचा. परत ती समोर भिंतीकडे बघून मंत्र पुटपुटायला लागली. रुपाली हे ऐकून आणि पाहून भीतीने थरथरत कापत होती. काय करावे हे तिला सुचत नव्हते. कसेबसे सकाळ होईसपर्यंत रुपालीने आपले डोळे मिटून घेतले. सकाळ झाल्या झाल्या रुपालीने पाहिले की प्रिया बेडवर झोपली आहे. त्याच वेळेचा फायदा घेऊन रुपालीने रूममधून पळ काढला. कॉलेज आटपले आणि ते संपल्यावर वॉर्डनच्या ऑफिसमध्ये आपली रूम चेंज करण्यासाठी तिने प्रोसेस करायला गेली. वॉर्डनने जेव्हा रुपालीला रूम चेंज करण्याचे कारण विचारले तेव्हा रुपालीने घडलेल्या सगळ्या घटना वॉर्डनला सांगितल्या. हे ऐकून वॉर्डनचे तोंड उघडेच राहिले. रुपालीने काय झाले विचारले असता तिला वॉर्डनने जे सांगितले ते ऐकून रुपालीचा जीव जायचाच बाकी होता. वॉर्डनने सांगितले, त्या रूममध्ये रुपाली सोडली तर ती रूम कोणालाच असाइन झाली नव्हती. रुपाली ही एकमेव त्या रूममध्ये राहणारी मुलगी होती आणि कुठलीच रूममेट तिला कधीच असाइन केली नव्हती. हे ऐकल्यावर रुपालीने आपल्या घरच्यांशी संवाद साधला आणि त्या क्षणाला ते कॉलेज, तो रूम आणि ते हॉस्टेल सोडून रुपाली कायमची आपल्या शहरी परत गेली.